नमस्ते, आपण आहोत खोडद येथील गडाची वाडी या ठिकाणी. आमचे सहकारी पिलाजी चासकर यांचं कॅन्सरच्या गंभीर आजाराने काही दिवसापूर्वी निधन झाल्याने आज त्यांची दशक्रिया विधी होती. खरं तर कॅन्सरसारखा एक गंभीर आजार, हा आजार खरं तर आमच्या सहकार्याने त्या ठिकाणी जडला गेला आणि लवकर त्या गोष्टी निदर्शनास आल्या नाही आणि तो आजार गंभीर होत गेला. खरं तर कॅन्सरसारखं जो आजार आहे जुन्नर तालुक्यात खरं तर जास्त प्रमाणात तो फैलावत चालला आहे, फैलावत चालला आहे. खरं तर या आजारापासून सगळ्यांनी काळजी घेणं फार गरजेचं आहे. परंतु पिलाजीसारखा एक सहकारी जाणं, खरं तर ते मंडपाचा जो व्यवसाय आहे आमचे विश्वासदादा काळे यांच्याकडं अनेक वर्षापासून त्या ठिकाणी काम करतात, त्यांचे बंधू नारायणगावला त्या ठिकाणी काम करतात. परंतु पिलाजीच्या बाबत खरं तर हे दोन लहान लेकरं आपण पाहतोय, एक अंगणवाडीला आहे, एक तिसरीला आहे. आणि आज खरं तर ग्रामस्थांनी असेल, इथे गावकऱ्यांनी असेल, खरं तर मदत निधीसाठी जे आवाहन केलं होतं या माध्यमातून खरं तर मी पण सगळ्यांना ही मनापासूनची विनंती करेन की ह्या कुटुंबाच्या मागं अशा वेळेस आपण खरं तर खंबीरपणानं उभं राहिलं पाहिजे. ह्या कुटुंबातील सगळ्या आमच्या महिला भगिनी असेल, त्यांचे घरातील सगळे सदस्य असेल, अशा वेळेस नाही तर मग कधी महेंद्रभाऊ उभं राहायचं?
बरोबर.
अशा प्रसंगी आपण सगळेजण उभं राहिलं पाहिजे. खरं तर जुन्नर तालुका हा माणुसकी जपणारा तालुका आहे. नक्कीच खोडदगाव असेल, इथला परिसर असेल, ह्या सगळ्या परिसरातील लोक एकमेकाच्या मदतीला धावून जातात. आज पण त्या ठिकाणी दशक्रियेत मदतीचं आपण सगळ्यांना आवाहन केलं. या माध्यमातून पण मी सगळ्यांना हेच विनंती करेन की आपण अशा लेकरांसाठी असेल, ह्या कुटुंबासाठी असेल, त्या ठिकाणी आपला काही ना काही त्या ठिकाणी खारीचा का होईना वाटा त्या ठिकाणी योगदान दिलं पाहिजे. आमच्या वतीने पण या ठिकाणी दोन्ही मी ह्या मुलींचा खरं तर दहावी असेल, बारावीपर्यंत सगळ्या शिक्षणाचा खर्च ही मदत म्हणून नाही तर ही जबाबदारी म्हणून आपण खरं तर घेऊ राजूभाऊ. परंतु आपण सगळ्या खरं तर आपण अनेक ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी आपण अनावश्यक खर्च करत असतो, वाढदिवसाला असेल, बाकीच्या गोष्टीला असेल, इतर सार्वजनिक कार्यक्रमाला असेल, याच्यापेक्षा ज्या ठिकाणी खरोखर गरज असेल अशा ठिकाणी जर आपण मदत केली तर नक्कीच त्या मदतीचं आपल्याला नक्कीच पुण्य मिळेल. हीच मी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना हे मदतीचं आवाहन करतो. धन्यवाद.